महाराष्ट्र विकून यांना सत्ता पाहिजे, महाराष्ट्र गहाण ठेवून यांना सत्ता पाहिजे, महाराष्ट्र बर्बाद करून यांना सत्ता पाहिजे, हे याचं लक्षण आहे. म्हणून या योजना आहे. गडकरी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, नितीन गडकरीजींनी, की या योजना महाराष्ट्राला कर्जबाजारी करून सोडतील. ते राजांनी कसं वागावं वगैरे सांगितलं, ते आता मी बोलणार नाही. असं गडकरी काही प्रमाणात सत्य बोलतात, पण किमान आपल्या देशाचे कॅबिनेट मंत्री बोलतो त्याची तरी थोडी लाज ठेवा, ते तरी थोडं तरी ऐका हे योजना आणत असताना. आता असं आहे की साक्षात्कार अजितदादांना झाला, थोडा उशिरा झाला, पण साक्षात्कार होत आहे. कारण चमत्कार तिकडे काही होणार नाही, तिथे राहून होणार नाही, सोबत राहून होणार नाही, कारण सगळे मिळून 100च्या आत यांचा गाशा गुंडाळला जाईल. अरे कितीही प्रयत्न करा, तुम्ही 100च्या पुढे जाणार नाही, हा त्यांना माहीत आहे. त्यामुळं एक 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 जसं धरण भरणार म्हणजे फुटणार असलं की उंदरं पहिले बाहेर पडतात, हे मी नाही म्हणत, एकेकाळी गडकरी म्हणाले होते. म्हणजे गडकरी साहेबांचंच वक्तव्य मी सांगतो. तसं आता बाकी एक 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 चाहूल लागली की तुम्ही बघाल पुढच्या 8 दिवसात किती जण बाहेर पडतात आणि किती महाराष्ट्रामध्ये उद्रेक दिसेल, येणारा काळ सांगेल.
काल एका.